राम राम मित्रांनो, मी तुमचा अनिकेत देखणे पाटील. आज आपलं स्वागत आहे कार रिव्ह्यू मराठी चॅनलवरती. तर आज आपल्या समोर आपल्याला गाडी येऊन जाते इंडियाची सगळ्यात जास्त विकणारी, सगळ्यात जास्त प्रसिद्ध गाडी आपण बोललो तर गलत नाही होणार, जी की आपल्याला येऊन जाते TATA ACE GOLD आपल्याला बोलता येईल. आता ही जी गाडी दोन हजार म्हणजेच की वीस एकतीस वीस वर्षापेक्षा जास्त टाईम झाली ही आपल्या मार्केटमध्ये राज करत आहे. तर हिचं आज आपल्याला एक अजून एक मॉडेल आपल्याला येऊन जातो, जो की येऊन जाते गोल्ड प्लस आपल्याला म्हणता येईल. म्हणजेच की ही जी गाडी ही विदाऊट डिझेल म्हणजे विदाऊट डी एफची येऊन जाते, डिझेल नाही, आपले डिझेल मॉडेल आहे पण विदाऊट डी एफ ही गाडी आपल्याला मिळून जाते. म्हणजेच की या गाडीमध्ये आपल्याला डी एफ टाकायचं काही काम नाही आहे आणि हिला कम्प्युटर पण लागत नाही आहे. ही आपल्याला येऊन जाते एका टाईपमध्ये बी एक्स फोर आपण हिला बोलू शकतो. त्यानंतर आपण बोललो बा डी एफ वगैरे नाही तर आपली गाडी काय प्रॉब्लेम देईल का, तसं काहीच नाही आहे. गाडी एकदम क्लिअर आणि एकदम मक्खनसारखी गाडी आपली चालवते, त्यातनी काही प्रॉब्लेम नाही आहे. आता आपण बोललो आपल्या गाडीबद्दल, सगळ्यात आपण बोलूया गाडीची चाबीबद्दल. तर गाडीची चाबी वगैरे ते आपल्या या टाईपमध्ये येऊन जाते, दोन चाबी येऊन जातात. इथून जाते आपल्याला मेन, हे बघा इथं टाटाचं लोगो वगैरे आणि हे दोन की आपल्या मेन येऊन जातात. डी एफवाली असते तर एक्स्ट्रा चाबी तर असतेच सध्या. त्यानंतर आपण बोललो आपल्या गाडीच्या इंजिन सी सीबद्दल. तर आपल्याला गाडीमध्ये तसं इंजिन वगैरे जे म्हणता येईल ते आपल्याला येऊन जाते सातशे सी सीमध्ये M P F I petrol असं इंजिन वगैरे डिझेल इंजिन त्याच्यामध्ये येऊन जाते, जे की आपल्याला बावीस पॉईंट एकवीस बी एच आपल्याला आरामात काढून देईल. म्हणजे टॉर्क वगैरे म्हणता येईल ना ते आपल्याला काढून देते आरामातनी पंचावन्न न्यूटन मीटर संघ आपल्याला आरामात काढून देतो. ते सिटी मायलेज वगैरे म्हणता येईल आपल्या गाडीचा. आणि जे टर्निंग रेडियस वगैरे आपण बोललो आपल्या गाडीचा जे टर्निंग रेडियस वगैरे म्हणता येईल ना ते आपल्याला त्रेचाळीसशे एम एममध्ये आपल्या आरामात मिळून जातो. आणि आपल्या गाडीचा डिझेल टँक वगैरे म्हणता येईल ना ते आपल्याला येऊन जाते तीस लिटरमध्ये. त्यासंगत आपल्या गाडीचा जे मायलेज वगैरे म्हणता येईल, कंपनी क्लेम मायलेज आपल्याला तसं अठरा ते वीसपर्यंतच आहे. आणि हायवेवरती चालत असाल तर तुम्हाला तसं वीस बावीस तसं मिळून जाईल, पण आपल्या चालवण्यावरती पण डिपेंड वगैरे राहते, तसं चांगला पण मिळू शकते, कमी पण मायलेज वगैरे मिळू शकते. आणि आता आपण बोलावं आपल्या गाडीच्या लांबीबद्दल, म्हणजेच की टोटल किती लांब आपली गाडी वगैरे येऊन जाते. तर आपण याला आपण बोलूया आपल्या एम एममध्ये, म्हणजेच की आपल्या गाडीच्या टोटल जी लांबी वगैरे आहे ती आपल्याला येऊन जाते अडतीसशे एम एममध्ये आपल्या आरामात मिळून जाईल. आणि जेचं व्हीलबेस वगैरे म्हण आणि जी विड्थ वगैरे म्हणता येईल आपल्याला रुंदी गाडीची ती आपल्याला येऊन जाते पंधराशे एम एममध्ये. आणि जेचं हाईट वगैरे म्हणता येईल ना ती आपल्याला येऊन जाते सोळाशे पंचवीस एम एममध्ये आपल्या आरामात मिळून जाईल. त्यासंगत आपल्याला ग्राउंड वगैरे गाडीचं ते एकशे साठ एम एममध्ये येऊन जाते आणि व्हीलबेस वगैरे आपल्या गाडीचा एकवीसशे एम एममध्ये आपल्याला आरामात मिळून जाईल. आणि राहिली गोष्ट आपल्या गाडीच्या लोड बॉडीबद्दल, म्हणजेच की मित्रांनो आपल्या गाडीचं हे लोड म्हणजे मागचा बॉक्स जो असं म्हणता येईल ना, हे एकदम मागचावाला, तर याची जी टोटल जी लांबी आहे ना ती आपल्याला जसं एम एममध्ये आपण बोललो तर बावीसशे एम एममध्ये येऊन जाते लेंथ, म्हणजे याची टोटल लांबी. आणि तसं फीटमध्ये आपण मोजायला गेलो तर आपल्याला सात पॉईंट दोन फीट असेल लांबी येऊन जाते डाल्याची. आणि याची जे विड्थ वगैरे म्हणता येईल म्हणजेच की रुंदी डाल्याची ती आपल्याला चौदाशे नव्वद एम एममध्ये येऊन जाते. जसं फूटमध्ये आपण मोजायला गेलो तर आपल्याला चार पॉईंट दोन फूटमध्ये आपल्या आरामात मिळून जाईल. आणि जी हाईट वगैरे म्हणेल ती आपल्याला येऊन जाते तीनशे एम एममध्ये. आणि आपली ही म्हणजेच की हॅलो टाईपमध्ये येऊन जाते. याच्यामध्ये समोर तेवढं काही चेंजेस नाही आहे, पण जेच तुम्हाला इथे मिळून जाईल. इथं गोल्ड प्लसची बॅजिंग वगैरे येऊन जाते. इथे पहिले गोल्ड होता, आता गोल्ड प्लस येऊन जाते. टाटा खाली लोगो येऊन जाते आपले एस गोल्ड आपले नाव येऊन जाते. हेडलाईटमध्ये आपले नॉर्मल लाईट वगैरे येऊन जातात. इंडिकेटर्स पण खाली आपल्याला हाय लो काय येऊन जाते. खाली आपल्याला येऊन जाते टोचणीची जागा वगैरे म्हणता येईल. आणि तुमची गाडी जर आणि त्यानंतर आपल्या रिफ्लेक्टर वगैरे इथं प्रॉपर येऊन जातात, म्हणजे ते आपल्या सुरक्षेसाठी कामं करतात. आपल्या गाडी सध्या मिळालेली ही श्रीनिवास वगैरे, तर तुम्हाला कोणती गाडी जर तुम्हाला कोणती गाडी वगैरे बघायची असेल तुम्ही यायला कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. ही तीन वगैरे मिळून जातात. आणि तसं शोरूमचा नंबर वगैरे तसं आपल्या वाशिममधून बघत असाल तर नंबर वगैरे तसा ॲड्रेस पण दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आता आपण बोलूया आपल्या टायर्स वगैरेबद्दल. आपल्या गाडीमध्ये तसे आपल्या टायर्स वगैरे म्हणता येईल ना, सध्या आपल्या गाडीमध्ये टायर वगैरे ते जे के कंपनीचे टायर वगैरे जातात. एकशे पंचेचाळीस आर प आर बारा इंचचे टायर येऊन जातात. त्याच्यामध्ये एल टी आपले टायर येऊन जाते. टायर वगैरे येऊन जातात, समोर डिस येऊन जाते, मागं ड्रम ब्रेक येऊन जाते, जे की ब्रेकमध्ये चांगलं काम करेल. त्या संगच आपल्याला पॅराबोलिक लिप स्प्रिंग आपल्या सस्पेन्शन वगैरे म्हणजे पॅराबोलिक स्प्रिंग आपल्या सस्पेन्शन जाते गाडीमध्ये, समोर मागे सारखंच येऊन जाते. त्या संग आपण बोललो त्याच्यामध्ये चार नट वगैरे आपले येऊन जातात, पाच नट आपली सिस्टीम खरं नाही आहे याच्यामध्ये. इंडिकेटर्स या इंडिकेटर्स इंडिकेटर्स आणि लॉक वगैरे इथे करू शकतो. आपण बोलूया गाडीच्या इंटिरियरबद्दल, म्हणून जाऊया आपण पाठीमागं. आता इथं आपण बोललो तर सीटचे कंट्रोल वगैरे आलेले आहेत, याला तुम्ही मागे समोर इथं करू शकता. त्यानंतर आपण बोललो मग आपल्या याच्या पाठीमागं आपल्या जॅक वगैरे पण येऊन जातो. आणि आता आपण बोलूया आतल्या बाजूला. सध्या बसलेलो मी गाडीच्या अंदर. गाडीच्या अंदर आपल्याला येऊन जाते तसं फुल्ली डिजिटल मीटर वगैरे असं आपल्याला मिळून जाते, ज्यामध्ये तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन येऊन जाते. म्हणजेच की इथे येऊन जाते लाईव्ह स्पीड वगैरे गाडीची, टेम्परेचर, टाईम, इथं गिअर, इथे येऊन जाते आपल्या गाडी किती किलोमीटर चाललेली आहे, इथे येऊन जाते डिझेलची इन्फॉर्मेशन, बाकी सगळं आपल्या इथे येऊन जाते. आणि तुम्ही याला इथून चेंज वगैरे पण करू शकता, ट्रिप ए, ट्रिप बी वगैरे वगैरे. आणि स्टेअरिंगवरती आपण बोललो तर स्टेअरिंगमध्ये आपल्याला जे मेन लोगो वगैरे म्हणतात ते आपल्या या बाजूला इथून जातं सेंटरमध्ये टाटाचं, बाजू साईड दोन्ही बाजूला आपल्याला जे हॉर्न वगैरे ते आपल्याला मिळून जाईल. बाकी आपल्याला जे हेडलाईट लेवल वगैरे तुम्ही यांना का याला इथून ॲडजस्ट वगैरे करू शकता. आणि बाकी पार्किंग वगैरे आपण लावायचं असेल तर तुम्हाला इथं बटन वगैरे मिळतात त्याच्यावालं. तिथं आपण बोललो तर आपल्याला जे हेडलाईट कंट्रोल वगैरे ते आपल्या या बाजूला येऊन जातात आणि वायपर वगैरे आपल्या कंट्रोल या बाजूला येऊन जातात. तसं आपल्या गाडीमध्ये आपल्याला येऊन जाते पाच गिअर आपल्या सिस्टीम येऊन जाते, पाच आणि एक आपल्या येऊन जाते रिव्हर्समध्ये. आणि आपल्या गाडीमध्ये आपल्या जसं पॉवर मोड आणि नॉर्मल मोड वगैरे आपण आपल्या मिळून जाते. जसं आता नॉर्मल आता जशी पॉवर मध्ये लागली तर आपण नॉर्मल पण लावू शकतो. त्यानंतर आपण आपल्या खाली येऊन जाते या बाजूला आणि इथं नाही का आरामात तिघं जण बसू शकतात तसे, पण दोघं बसले तर कम्फर्टेबल राहील, कारण तिसरं बसताना थोडं प्रॉब्लेम वगैरे होऊ शकतो. बाकी गाडीवर रिव्हर्स वगैरे कधी पण लावायचं असेल तुम्हाला इतकी मस्त खिडकी दिली आहे, तुम्ही आरामात का पूर्ण व्ह्यू संग गाडी आरामात रिव्हर्समध्ये लावू शकता. तसंच आपल्या इथं का मिरर वगैरे पण दिलेलं आहे, म्हणजे तुम्ही याच्यामधून तुम्ही अंदाज वगैरे घेऊ शकता. लाईट वगैरे आपल्या नॉर्मल येलो कलरमध्ये जो असतो तोच आपल्याला येऊन जातो. लाईटमध्ये आपल्याला काही जास्त बदलाव वगैरे तसं मिळत नाही आहे. आणि चार्जिंग पण वगैरे आपल्याला ते इथे येऊन जाते खाली. आता आपण बोलूया बाहेरच्या बाजूला, तर जे गाडीचं लुक वगैरे म्हणता येईल ना मागच्या बाजूला ते आपल्याला नाही का या टाईपमध्ये येऊन जाते लुक वगैरे आपल्या गाडीचं टोटल पूर्णपणे. आणि त्या संगच आपण जर बोललो बुवा तर आपल्या गाडीमध्ये आपल्याला जे पिरियड वगैरे ते पण चांगले येऊन जाते, नऊशे के जीपर्यंत आरामात मिळून जातो. आणि लुक वगैरे म्हणता येईल मागच्या बाजूला तिथं आपल्या येऊन जाते आपलं टाटाचं लोगो वगैरे आणि खाली रिफ्लेक्टर वगैरे येऊन जातात आपल्याला. आणि इथे येऊन जाते आपल्या रिव्हर्स लाईट वगैरे, ब्रेकचे कंट्रोल, इंडिकेटर्स, रिफ्लेक्टर आणि इंडिकेटर्स लाईट्स वगैरे बद्दल बोललो आपण, इंडिकेटर्स, रिफ्लेक्टर आणि ब्रेक लाईट वगैरे आपले मिळून जाईल. आणि त्याचं गेट आपल्याला जर ओपन वगैरे करायचं असेल तुम्ही का आरामात ओपन करू शकता, बुक वगैरे मिळून जाते, टाटाचं लोगो येऊन जाते, दोन पार्किंग वगैरे आपल्याला मिळून जातात गाडीमध्ये आणि रिव्हर्स लाईट वगैरे इथे येऊन जाते. त्याच्या खाली येऊन जाते आपल्याला जे स्टेपनी टायर वगैरे म्हणता येईल.
कधीचं काम वगैरे पडलं तुम्ही याचा यूज वगैरे करू शकता तसं. आणि त्यानंतर आपण बोलू साईडच्या बाजूला, तर आपल्या इथं युरिया वगैरे टाकायचं काहीच जागा नाही, कोणीकडे नाही आहे. फक्त आपल्याला डिझेल टाकायचं काम आहे, डिझेल टाका आणि चालू द्या. तीस लिटर आपल्याला टँक घेऊन जाते याच्यामध्ये. याची जर बॉडीवर तुम्ही वाढवायची असेल तुम्ही याला वाढवू पण शकता, हाफ बॉडी किंवा फुल बॉडी पण याला करू शकता, जसं पाहिजे तसं तुमच्या कामानुसार. आणि आपण बोलू बॅटरीबद्दल, तर आपल्याला ॲमरॉनची आपली बॅटरी होऊन जाते गाडीमध्ये. या टाईपमध्ये आपलं गाडी वगैरे होऊन जाते. तर तुम्हाला हा व्हिडिओ वगैरे कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि यानंतर कोणत्या गाडीचा रिव्ह्यू वगैरे बघायचा असेल ते पण कमेंट करून सांगा. व्हिडिओ तुम्ही सांगा ना, व्हिडिओ आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. राम राम सगळ्यांना.